Ambernath मध्ये मोरिवली एमआयडीसीत गुरुवारी रात्री एका कंपनीतून मोठ्या प्रमाणात वायुगळती झाल्याचं समोर आलं होतं. या वायुगळतीमुळे अनेक अंबरनाथकरांना त्रासही जाणवला. अखेर आज सकाळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मोरिवली एमआयडीसी भागातील कंपन्यांची पाहणी केली. तसेच ज्या भागात गॅस गळती झाली होती त्या कंपनीचा देखील आढावा प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून घेतला होता. यावेळी आमदार किणीकर यांचा संताप अनावर झाला होता. कंपन्या बंद करण्याच्या नोटिसा दिलेल्या असताना देखील पुन्हा त्या कंपन्या सुरू कशा झाल्या असा सवाल उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलंच सज्जड दम दिला. अधिकारी समाधानकारक उत्तर देत नसल्यानं एक वाजवीन असं म्हणत किणीकर यांनी अधिकाऱ्यांची बोलती बंद केली आहे. आमच्या अंबरनाथकरांच्या जीवाशी का खेळताय असं म्हणत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धाऱ्यावर धरलंय. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या गलथान कारभारामुळेच अंबरनाथकरांचा जीव गुदमरत असल्याचा आरोपही यावेळी त्यांनी केला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.